सातारा होर्डिंग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन.
नमस्ते. आम्ही सर्व सातारा जिल्हा आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग एजन्सीजचे मालक आहोत. आज घाटकोपरचे होर्डिंगची जी दुर्घटना झाली, दुर्दैवी दुर्घटना झाली, त्या दुर्घटनेनंतर सर्व महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी सगळ्या होर्डिंगधारकांना नोटीस काढल्या. त्या नोटीसमध्ये त्यांनी त्याची कागदपत्र आणि सबमिट करण्यासाठी सांगितलं आणि ती कागदपत्र सबमिट करून त्याच्यावरती कारवाई करण्याची त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे. तर आमचं असं निवेदन आहे की ही कारवाई न करता त्याच्या मागच्या गोष्टीचं तुम्ही माहिती घ्या. त्या होर्डिंग काढल्यामुळे ते काही प्रश्न सुटणार नाही आहेत. त्याच्यामुळे उलट सर्व जाहिरातदार, त्याच्यावरती अवलंबून असलेले सगळे घटक, सगळे कामगार, त्याच्याशी संबंधित सगळे घटक हे रस्त्यावर येतील. तर हे काही होऊन देऊ नका आणि ती कारवाई न करता त्यांना एक थोडीशी मुदत द्या की ते सगळे आणि त्यांच्यानंतर आम्ही त्यांना सगळ्या त्यांना जे आवश्यक गोष्टी आहेत त्या त्यांना दिलेल्या आहेत. अशा पद्धतीचं एक आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. तर त्यांच्या जिल्हाधिकारी निवासी जिल्हाधिकारी साहेबांशी आमचं बोलणं पण झालेलं आहे. त्याच्यावर त्यांनी सकारात्मक आम्हाला प्रतिसाद पण दिलेला आहे. त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलं आहे की आम्ही कुठलाही एक व्यवसाय बंद करण्यासाठी हा प्रयत्न करत नाही, तर त्यातून ज्या काही धोके आहेत ते फक्त टाळून तुम्ही तुमच्या पद्धतीनं काही असेल त्या गोष्टींची एक नियमावली तयार करून आपण ह्याच्यानंतर पुढच्या मिटिंगमध्ये आपण त्यावर सविस्तर चर्चा करू. आणि जे स्थानिक स्वराज्य संस्थांकडून आमच्या जे कारवाईचे जे आदेश आलेले आहेत तर ते आम्ही तात्पुरते त्यांना थांबवण्यासाठी आम्ही त्यांना कळवू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
मी अमित शिंदे, सातारा आउटडोअर्स ॲडव्हर्टायझर्स असोसिएशनच्या वतीने आम्ही आत्ता जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र सादर केलं. सर्वप्रथम घाटकोपरची जी घटना घडली ही अतिशय दुर्दैवी होती आणि त्याच्यामध्ये जे कोणी मृत्यू पावले त्यांना आमच्या असोसिएशनच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. आमचं सांगणं एवढंच आहे की ही घडलेली घटना दुर्दैवी होतीच, पण त्या एका घटनेमुळे सरसकट महाराष्ट्रभर जे आउटडोअर व्यवसायावरती जे गदा आणण्याचं काम चालू आहे की तुम्ही होर्डिंग काढा, तर हे असं होऊ नये. ही घटना घडली ही दुर्दैवी होती हे आम्हालाही मान्य, पण पुन्हा एकाच्या चुकीमुळे सगळ्यांना तुम्ही एकाच ह्याच्यामध्ये एकाच तराजूमध्ये तोलू नये. आमचे जे काही आहेत होर्डिंग्स हे आम्ही त्याच्या स्टॅबिलिटी सर्टिफिकेट किंवा जे काही तत्सम कागदपत्र आहे ते कागदपत्र आम्ही पूर्तता करू. आमचे होर्डिंग मजबूत आहेत, नसल्यास ते मजबूत करण्याचाही आम्ही प्रयत्न करू. फक्त शासनाने आम्हाला त्या कालावधी, त्या गोष्टीसाठी काही कालावधी देण्यात यावा आणि ही जी काही कारवाई सुरू केलेली आहे की सरसकट होर्डिंग काढा, तर ही कारवाई थोडी चुकीची आहे असं आम्हाला वाटतं. कारण ह्या पद्धतीने जर समजा कारवाई केल्यास तर एक पूर्णपणे जो एक व्यवसाय आहे, एक इंडस्ट्री आहे, आउटडोअर इंडस्ट्री ही बंद होईल आणि तशी जर इंडस्ट्री बंद झाली तर त्याच्यावरती अवलंबून असलेले ॲडव्हर्टायझर्स, त्याच्यानंतर त्या व्यवसायाशी पूरक असलेले कामगार आणि जे कोणी त्याच्यावरती प्रिंटर्स म्हणा किंवा कामगार म्हणा, हे सगळ्यांच्या उपजीविकेवरती गदा येईल. तर थोडंसं शासनाने ह्याच्यावरती विचार करावा, कारवाई थांबवावी आणि आम्हाला काही वेळ देण्यात यावा. आम्ही हे सगळी कागदपत्र पूर्ण करू, रितसर करू. आम्ही त्याच्यासाठी जो काही टॅक्स आकारतील तो टॅक्ससुद्धा आम्ही भरू. काही ठिकाणी आम्ही टॅक्स भरतोही आहे. म्हणजे जे काही स्टील लागतंय किंवा सिमेंट लागतंय त्याच्यावरती जो 18% GST आहे तो 18% GST आम्ही शासनाला भरतोय. सर्व्हिस टॅक्स आम्ही हा भरतोय आणि क्लायंटकडून जे काही बिल होतात किंवा काय, तर त्याच्यावरतीच जो काय आहे तोही आम्ही GST शासनाला भरतोय. म्हणजे असं नाही आहे की आम्ही शासनाला काही महसूल मिळवून देत नाही. आम्ही शासनाला महसूल मिळवून देतच आहोत. थोडीफार आमच्याकडून जे काय आहे ते भर पडती आहे. आमचं म्हणणं असं आहे की हे रितसर करून त्याच्यावरती अजून तुम्ही जो काही कर आकाराल ते सुद्धा आमची भरण्याची तयारी आहे. फक्त एक सरसकट कारवाई करून या व्यवसायावरती गदा आणू नये ही आमची विनंती आहे. आणि ह्याच्याच दृष्टीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र दिलं. साहेबांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, आश्वासन दिलं की बाबा आपण ह्याच्यावरती मार्ग काढू, तोपर्यंत कारवाई थांबवण्यात येईल. तर आमचं म्हणणं हेच आहे की ह्याच्यावरती जो काही आहे हा मार्ग निघावा. आमच्या सातारा आउटडोअर्स ॲडव्हर्टायझर्स असोसिएशन आणि बाकीही ज्या काही असतील तर त्यांच्या वतीने आम्ही कागदपत्र पूर्तता लवकरात लवकर करू अशी आम्ही ग्वाही देतो.